परंतु फक्त काँग्रेसची मतं फुटली नाहीत, उबाठाची देखील मतं फुटली. नार्वेकरांच्या मागं कोणाची तरी ताकद होती, अदृश्य हात होते. परंतु फक्त काँग्रेसची मतं फुटली नाहीत, उबाठाची देखील मतं फुटली, हे निर्विवाद सत्य आहे. कारण मिलिंद नार्वेकरांना 16 मतं पडली, त्याच्यानंतर ते 22 मतापर्यंत गेले. याचा अर्थ मिलिंद नार्वेकरांच्या मागं कोणाची तरी ताकद होती, अदृश्य हात होते. आता रात्री मी निवडणुकीनंतर इकडे निघाल्यामुळं ते अदृश्य हात कोणाचे होते हे शोधण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु 2 दिवसामध्ये निष्पन्न होईल की मिलिंद नार्वेकरांचा विजय कशा पद्धतीने झाला.
तर आशिष शेलारांनी ट्विट केलेलं आहे की अजगराच्या विळख्यात छोटे पक्ष, काय सांगू शकाल या संदर्भात?
तुम्हाला आठवत असेल की तुमच्याच माध्यमातून अनेक उबाठाचे नेते असं सांगत होते की भाजप छोट्या छोट्या पक्षांना संपवतं, तर काँग्रेस आणि उबाठा छोट्या छोट्या पक्षांना कसं संपवतं याचं मूर्तिमंत उदाहरण कपिल पाटलांची निवडणूक आहे शिक्षक मतदारसंघाची. त्यांनी महाविकास आघाडी म्हणून उमेदवार तिथं उभा केल्यानंतर उबाठानं उमेदवार उभा केला. काल जयंत पाटलांचा पराभव झाला. त्याच्यामुळे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे आणि अशा पक्षांबरोबर भविष्यात राहायचं की नाही हे देखील त्यांनी ठरवलं पाहिजे.